पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं केला तीव्र निषेध. तणावाच्या परिस्थितीला पाकिस्तान जबाबदार असल्याचा सदस्य राष्ट्रांचा आरोप. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्यांनी पाकिस्तानला कठोर प्रश्न उपस्थित करत पाकिस्तानचे दावे फेटाळले. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव निवळण्यासाठी लष्करी संघर्ष हा तोडगा नाही असं सांगत अधिकाधिक संयम पाळण्याचं संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांचं आवाहन. विविध राज्यांनी उद्या मॉकड्रिल करण्याचे केंद्रीय गृह मंत्रालयाचे निर्देश. युद्धजन्य परिस्थितीसाठी सज्जता करण्याविषयीच्या सूचना. केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन यांनी नागरी संरक्षणाबाबत आज बोलावली बैठक. देशातील 244 जिल्ह्यांमध्ये नागरी संरक्षणाची तयारी सुरू. सिंध पाणी करार स्थगित ठेवण्याच्या भारताच्या निर्णयामुळे पाकिस्तानात चिंता. खरीप हंगामाच्या सुरुवातीला पाकिस्तानमध्ये 21% पाणी टंचाईची शक्यता. पाकिस्तानी हवाई मार्गावरून होणारी वाहतूक स्थगित करण्याचा आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक कंपन्यांचा निर्णय. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची बैठक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मगावी म्हणजेच चोंडी इथं आज होणार. सातव्या खेलो इंडिया स्पर्धेत मल्लखांबात महाराष्ट्राला रौप्य पदक. महाराष्ट्राची आतापर्यंत 8 पदकांची कमाई. आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा पिकांना फटका. विविध ठिकाणी 9 तारखेपर्यंत वादळी पावसाचाही इशारा. नमस्कार, 11च्या बातम्या.